राम राम. चला फटाफट फटाफट लाईव्हवरती जोड. माझ्या लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईव्ह चॅटमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला चला चला, फटफट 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 लाईव्हमध्ये व्हा जॉईन. आपला लाईव्हचा टाईम झालेला आहे. दिवसभर जर कामधंदे करून जर झाले असतील तर लाईव्हवर जॉईनिंग व्हा. चला बेचके साहेब, अहो दारू सोडून द्या, कसं लगीन होईल? हं? चला लाईव्हवरती खन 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 या. आहात असं का व्हायला लागलं या? अरे दारू सोडावं लागेल भाऊ लग्नासाठी. इंग्लिश बी नाही जमणार, हातभट्टी नाही, इंग्लिश नाही, बियर तर नाहीच नाही. पण काय गरज आहे पिण्याची? लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. तुमच्या गोपनीयतेचे संरक्षण करण्याचे लक्षात ठेवा आणि आमच्या समुदाय मार्गदर्शन तत्वे याचे पालन करा. ठीक आहे, करू आम्ही पालन. चॅनलला सबस्क्राईब करा. लग्नासाठी दारू सोडावं लागेल भाऊ. शेतकऱ्याला पोरगी द्यायला कुणाचा नकार आहे हो? कुणाचाच नकार नाही शेतकऱ्याला पोरगी द्यायला, उलट चांगलं आहे.
शेतकऱ्याला कुणाचा नकार नाही पोरगी द्यायला. फक्त सकाळी 7 पासून बंग राहायचं म्हणल्यानंतर कोण देणार आहे हो? चॅनलला सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करा म्हणजे लाईक होईल. दोनदा स्क्रीनला टच केलं का ऑटोमॅटिक लाईक होईल. लाईक केलं तरी नाही केलं तरी चालतंय, फक्त चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे मला सिल्वर प्ले बटनपर्यंत नेऊन सोडा. तुमचे उपकार मी कधीच विसरणार नाही. आपला विषय काय? दारू. कशाला प्यायची दारू? लग्न झाल्यास बी प्यायची नाही. लग्नाच्या आधी तर पिऊच नका. लग्नाच्या आधी जर प्याताल तर संन्यास घेऊन हिमालयात जावं लागेल. हिमालयात खरंच हो, संन्यास घेऊन हिमालयात जावं लागल. या दारू सोडून द्या. जास्तीत जास्त ज्या दिवशी सोडली या तिथून पुढे त्या वर्षी लग्न होऊन जाईल. स्क्रीनला डबल टच म्हणजे आपोआप लाईक. डबल टच केल्यामुळं आपोआप लाईक होऊन जाईल. दोनदा टच करा स्क्रीनवर. आणि मला सिल्वर प्ले बटनपर्यंत जाण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कसा आहे राऊंड मग हे? 50 फूट खोल आणि असा 30-35चा या. पाणी बी बघा तुम्ही कसं आहे, पाणी बी फिल्टर इतकं भारी पाणी आहे. 5 फूट रुंद आहे आपलं, खोलीला 50 फूट, 30-35चा गोल राऊंड. आणि इथं त्याच्या शेजारी चिटकून सौर ऊर्जा, म्हणजे लाईटचं झंझट नाही. तिकून बटन टाकलं, 5-5:30 वाजेपर्यंत चालतं या. डीपीतलं फ्यूज गेलं, डीपीतलं फ्यूज गेलं, काय झालं ते पट्टी करा, हे करा, डीपी जळाली, ते भानगडच नको.
आणि शेतकऱ्यासाठी जर म्हणलं तर हे एक नंबर आहे. सकाळी 7:30 वाजता चालू होतं आहे, सकाळी 7:30 वाजता, आणि 5, 5:15च्या दरम्यान बंद करावं लागतं आहे. बंद म्हणजे ऑटोमॅटिक होतं आहे ते. <clears throat> थोडं लांबून दाखवतो राऊंड हिचा. हे असा राऊंड आहे. खोल 50 फूट. स्क्रीनला डबल टच करा, लाईक होईल. आणि जर हे व्हिडिओ माझं लाईव्ह जर शेतकरी बघत असतील तर एकही शेतकरी चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाणार नाही लाईव्ह होऊन. एक निष्ठावंत आणि कट्टर शेतकरी. आपल्या शेतकऱ्याला आपण जर साथ द्यायची नाही तर मग कोण देणार हो भावांनो? मला सिल्वर प्ले बटनपर्यंत जाण्यासाठी तुमच्या मदतीची गरज आहे. ती मला तुम्ही चॅनलला माझ्या सबस्क्राईब करून तिथपर्यंत नेऊन. असा थोडाच अंतर आहे. पाणी कसं आहे, बरं आहे का? एक 45 मिनिट झालं लाईव्ह चालू आहे आपलं. स्क्रीनला डबल टच करा, म्हणजे आपोआप लाईक होईल. आणि दुसऱ्याला सपोर्ट केल्यानं काय कमी होत नसते हो. तुम्ही जर आम्हाला सपोर्ट केला तर तुमच्या पाठीमागं तुम्हाला सपोर्ट करणारा देव तयार करतोय. त्यामुळं दुसऱ्याला सपोर्ट केल्यानं काय कमी होत नाही. एकूण एकाला सपोर्ट करीत राहा. डबल स्क्रीनला टच करा, लाईक होऊन जाईल. लाईक केलं नाही केलं तरी चालतंय, फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, ते महत्त्वाचं आहे. 50 फूट खोलीचा हे असा डोंगर लागलेला आहे मटेरियलचा. असा डोंगर लागलेला आहे की माळच तयार झाल्यासारखा. तर ह्याच्यात जवळजवळ 200-250 ट्रॅक्टर उचललेलं आहे आपण मटेरियल. शेतकरी राजा, राजा, शेतकरी राजा, धन्यवाद, धन्यवाद तुमचे. अहो शेतकरी राजा खरंच राजा आहे हो शेतकरी.
शेतकरी खरंच राजा आहे. कोण म्हणतंय शेतकरी राजा नाही? पूर्ण पूर्ण त्याच्या मनावरच आहे. सर्व्हिसदारासारखं नाही, कधी बी त्याच्या मनावर शेतात येईल आणि घरी कधी पण जाईल, ते पण रुबाबात. 90% तर काही नाही समजा, पण 100ला 100% बी म्हणाय हरकत नाही. शेतकरी राजा हे काल बी होता, आज बी आहे आणि उद्या पण राहणार. डबल स्क्रीनला टच करा, लाईक होईल. नाही लाईक केलं तरी चालेल, फक्त आणि फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, गरज आहे ह्याची आपल्याला. हे बघू शकता आपलं सौर ऊर्जा प्लॅन्ट सकाळी 7:30 वाजले की चालू होतंय आणि 5 वाजता बंद करायचा. जर कुणाला पुढे चालून जर अशी घ्यायची असेल विहीर तर कमेंट करा, थोडीफार सांगतो माहिती. आणि आपल्या जवळचेच आहे. एक तास झालं लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. अरे शेतकरी राजा, शेतकरी राजा रे. <clears throat> माझ्या लाईव्हवरती तुमचं खरंच मनापासून स्वागत आहे हो. आपल्याला वाटलं सुद्धा नव्हतं आपण यूट्यूबला एवढं सक्सेसफुल राहाल. यूट्यूबला आपल्या सपनात सुद्धा नव्हतं. फक्त तुमचं एक सबस्क्राईब भावांनो, खरंच एक सबस्क्राईब इतका आनंद होतोय, जसं की अकाउंटला आपल्या जसे पैसे जमा झाले की ते आनंद होतोय ना, तितका आनंद होतोय. शेतकरी राजा स्वागत आहे आज की वाटलं कुठे होता काय? स्वागत आहे आज की वाटलं कुठे होता? कुठे जाऊन? दारावती तांडा. कुठे जाऊ, कुठे जाऊ? इथं शेतात या. कुठे जाऊ? इथं चालू हिरीवर या, या पोहायला.
राजू भाऊचा गोंधळ्या येत आहे, या म्हणा. ये रे माझ्या गोंधळे ये. कासरवाडीचा राजेभाऊ कुटे यांचा योगेश. अरे अरे अरे, डबल किरीनला टच, लाईक होईल. मग बरं का निखिलचे फादर? स्क्रीनला डबल टच, लाईक होईल. गोंदियाच्या मामाला. अरे शेतकरी राजा ये पवायला. मी पण एकटाच आहे, ये. गोंदियाच्या मामाला काय, गोंदियाच्या मामाला, गोंधळीचा मामा, शेतकरी राजा गोंधळीचा मामा. डबल किरीनला टच करा, लाईक होईल. काही दुसऱ्याला सपोर्ट केल्यानं कमी होत नाही. पाच जणांचं आपल्या लाईव्हवर खरंच तुमचं स्वागत आहे. पण एक मिनटं, एक मिनटं थांबा ना, येणं लगेच उडान जाणं. चॅनलला सबस्क्राईब करून जा, चॅनलला सबस्क्राईब करा. मग बरं आहे का नाही शेतकरी? शेतकऱ्याचं बरंच आहे बघा. आलतो इकडे हिरीवर पोहायला. शेतकऱ्याचं बरंच आहे. ह्या अशी सोयाबीन आहे. हे मध्ये असं काटेकर गवत झालेलं आहे.
मग बरंच आहे म्हणायचं शेतकऱ्याचं. भावांनो, फक्त आणि फक्त चॅनलला सबस्क्राईब करा. मग बरं आहे का नाही शेतकरी? शेतकऱ्याचं बरं आहे भाऊ. खूप दिवस चमकायला लागलाय. लाईव्ह कुठून बघता एक कमेंट होऊन जाईल का? कारण की मलाही कळलं आपला व्हिडिओ कुठपर्यंत लाईव्ह गेलाय का, पाकिस्तानहून चालू या का अमेरिकेतून चालू या. जाऊ शकतंय, पाकिस्तानला लाईव्ह जाऊ शकतंय. ऑल इंडियन, इंडियाच्या बाहेर बी परमिशन आहे लाईव्हला. अहो अहो, चॅनल सबस्क्राईब कराय तिथं दिलेलं आहे की भाऊ. शेतकरी राजा. कुठे नात्रा आखाड्याच्या पल कर का? <clears throat> सोयाबीन बघायची का माझ्या बघा. कापूस लावायची माहिती, कापूस लावायची माहिती. आता भाऊ कापूस लावायची माहिती आणि एक महिन्या दोन महिन्यात याचा येईल कापूस. आता तुला याचण्याची तरी माहिती सांगतो. लावायची म्हणल्यानंतर मी ईश्वर गोळी. धन्यवाद. मग चॅनलला घ्या ना सबस्क्राईब करून. ईश्वर.
ये पोहायला. मग गोंधळी गोंधळी काय लावलं होतं मध्ये गोंधळी? कासारवाडीतून लाईव्ह बघता. मी म्हणलं पाकिस्तानलाच गेलं काय की. तुमच्या स्क्रीनवर किती दाखवालेत लाईव्हला? 22 जण आहेत इथं लाईव्हवर. यशा, ये माय पवाय. 22 जणांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. अमेरिकन 323 शेतकरी राजा. गाव कोणते भाऊ? कासारवाडी गाव, कासारवाडी. कसं ओळखलं माय? मग पवा यावंच लागतंय माय. आता इतक्यात ये पवाय. इथून हानू उड्या हवा इथून. ये पवाय आता लगे, नाही तर सकाळी ये पवाय भया, आपण समजे पोहू. 50 फूट खोल आहे खाली, 50 फूट. मधला गाळ काढतो का? मधला गाळ काढतो पाण्यातला. नाथराव देवळे यांच्या घराच्या कडीचं काय कडीचं? ये पवाय सकाळी सकाळी. जेवढे लाईव्हवर आलेत का तेवढ्यांनी खरंच सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आम्हाला पोहता येत नाही, तुम्ही आम्हाला पोहाय शिकवायचं.
तुम्ही आम्हाला पोहाय शिकवायचं, आम्हाला येत नाही पोहता. 10-15 कशाला, गावच घेऊन ये की, पूर्ण गावच घेऊन ये. शेतकरी राजा, 10-15 नको. येऊ का आता इतक्यामध्ये 10-15 पोरं घेऊन? व्हिडिओ बंद करा आणि भाकर भाजी खाऊन झोपा. <laughs> व्हिडिओ बंद करून नाही ग माय चालत. व्हिडिओ बंद करा आणि भाकर भाजी खाऊन झोपा. मग तुमचा टाइमपास कोण करील? हं? तुमचा टाइमपास कोण करील? झाली या भाकर भाजी खायची टाईम. दिवसभर काम केलेलं आहे. यशा गोंधळी मामाचा पोरगा.